सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाची बैठक संपन्न. संघाचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांचे विविध मागण्यांसाठी हे चर्चा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये खासगी संस्थांना येणाऱ्या अडचणी व महापालिका क्षेत्रातील जाचक घरपट्टीविषयी चर्चा झाल्याचे त्यांनी सांगितले. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देणार असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रसंगी प्राचार्य RS Chopde, Shashikant Rajoba, प्राचार्य ND Birnale, Vinod Patole, MS Rajput, Digvijay Chavan, BJ Patil व संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nav Prasaran News, सांगली.
मधल्या शिक्षण संस्थांना अन्यायी घरपट्टीसाठी आम्ही आदरणीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे. खरं तर महाराष्ट्रात खाजगी शिक्षण संस्था ह्या बहुजन समाजाला शिक्षण देण्याचं काम करत असताना आणि ह्या संस्था चांगल्या पद्धतीने चालत असताना त्यांना अन्यायकारक घरपट्टी आकारणं खरोखरच हे महापालिकेनं चुकीचं केलेलं आहे. कुठलीही नगरपालिका असू दे किंवा महानगरपालिका असू दे, ग्रामपंचायत असू दे, खरं तर ग्रामपंचायतीमध्ये कुठलंही कर आकारणी केली जात नाही, पण महापालिकेमध्ये व्यवसाय असं समजून नाही तर घरपट्टी आकारली जाते. यासाठी आम्ही नाहीतर संस्थाचालकांच्या बैठकीमध्ये ठरवलं की मुख्यमंत्र्यांना ह्या बाबतीत निवेदन द्यायचं आणि तसं निवेदन आम्ही नाहीतर मुख्यमंत्र्याकडं पोच पण केलेलं आहे. लवकरच आमच्या आयुक्ताबरोबर बैठक होऊन ह्या बाबतीत योग्य तो निर्णय निघेल असे आम्हाला अपेक्षा आहे. यासाठी समीर कदम यांची सुद्धा आम्ही भेट घेतली आणि त्यांनासुद्धा आम्ही या बाबतीत सांगितलं, तर त्यांनीही मुख्यमंत्र्यांच्याकडे ह्या बाबतीत प्रयत्न करतो असं सांगितलं आहे. आणि खरं तर संस्थेला 1% नाही तर घरपट्टीसाठी हे मिळतं, अनुदान मिळतं, तेवढ्यामध्ये घरपट्टी, डागडुजी ह्या सगळ्या गोष्टी कशा होणार याचा विचार केला तर ही घरपट्टी पूर्णतःच माफ करावी असं या निमित्तानं आम्हाला वाटतंय. आणि या बाबतीत आयुक्तांनी, उपायुक्तांनी ह्या बाबतीत लक्ष घालून घरपट्टी माफ करण्याचा प्रयत्न करावा असं आमच्या शिक्षण संस्थांतर्फे मागणी आहे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.